मित्रांनो आपल्या सर्वांचं माय क्रिएटिव्ह एज्युकेशन या युट्यूब मध्ये स्वागत आहे मित्रांनो आजच्या टॉपिकच्या माध्यमातून आपण जी माहिती समजून घेणार आहोत ती माहिती आपण ऑलरेडी प्रत्येक मुद्द्यावर आधारित ती माहिती आपण व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेतलेली आहे आपल्यापैकी जर समजा कोणी ते व्हिडिओ पाहिले नसतील तर त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पाहायला मिळेल किंवा आपली प्लेलिस्ट आहे प्लेलिस्ट ओपन करा आणि त्याच्या माध्यमातून तुम्ही स्टेप बाय स्टेप ती सर्व माहिती समजून घेऊ शकता आज सुद्धा आपण तशीच माहिती समजून घेणार आहोत परंतु थोड्याशा कमी वेळेत आणि कमी प्रमाणात म्हणजेच काय तर त्याची डेफिनेशन आणि त्याचे एक्झाम्पल्स आणि थोडक्यात त्याचा कशा पद्धतीने वापर केला जातो ते आपण समजून घेणार आहोत ठीक आहे तर आपण अधिक वेळ न घालवता आजच्या व्हिडिओला सुरुवात करतोय आजचा आपला जो टॉपिक आहे त्या टॉपिकचं नाव आहे पार्ट ऑफ पिच आजचा टॉपिक आपण अत्यंत मजेशीर टाईड शोच्या माध्यमातून आज आपण तो व्हिडिओ समजून घेणार आहोत म्हणून कुणी तो व्हिडिओ स्किप करू नका संपूर्ण माहिती पहा जर आपल्याला व्हिडिओ आवडला तर लाईक करून अधिकाधिक शेअर करा ठीक आहे आणि जर समजा चॅनलवर कोण नवीन असाल तर लवकरात लवकर आपला चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा म्हणजेच आपल्याला अशा नवनवीन व्हिडिओची माहिती समजायला मिळू शकेल ओके आजचा आपला टॉपिक आहे पार्ट्स ऑफ पीच पार्ट्स ऑफ पीच म्हणजेच काय तर शब्दांच्या जाती शब्दांच्या जाती समजून घेत असताना आपण प्रथम त्याचे डेफिनेशन समजून घेऊया पहा

वाक्यांमध्ये प्रत्येक शब्दांचे कार्य वेगवेगळे असते थोडक्यात शब्द वाक्यांमध्ये जे कार्य करतात त्या शब्दांचे थोडक्यात आठ प्रकार तयार होत असतात आणि त्यांनाच शब्दांच्या जाती असे म्हणतात ठीक आहे आता ते प्रकार कोणते ते आपण समजून घेऊया हो पार्ट्स ऑफ पीच फर्स्ट नाऊन म्हणजेच नाम सेकेंड प्रो नाउन म्हणजे सर्वनाम थर्ड म्हणजेच विशेष वर्ब म्हणजे क्रियापद फिफ्थर्ब क्रियाविशेषण शब्दयोगी सेवेंथ कंजन उभयान्वयी अव्यय अँड लास्ट एट नंबर इंटरजेक्शन केवळ प्रयोगी अव्यय प्रत्येक प्रकाराची आपण माहिती समजून घेणार आहोत म्हणजेच डेफिनेशन त्याचे शब्द आणि त्या शब्दांचा वाक्यात कसा प्रयोग केला जातो पहा स्टेप बाय स्टेप या ठिकाणी पहिला प्रकार आहे आपला नावून नाउनची व्याख्या समजून घेऊया आधी नाऊन म्हणजे अ वर्ड दॅट वी यूज फॉर गिव्हिंग अ नेम्स टू अ पर्सन प्लेस ऑब्जेक्ट आयडिया इज कॉल्ड नाऊन म्हणजेच काय तर थोडक्यात व्यक्ती वस्तू ठिकाण प्राणी कल्पना गुण इत्यादींच्या नावाला जे दिलेले नाव असतात त्या नावास नाम असे म्हणतात अ वर्ड दॅट वी यूज फॉर गिविंग अ नेम्स टू अ पर्सन प्लेस ऑब्जेक्ट आयडिया इज कॉल्ड नावर पहा फर्स्ट पर्सन म्हणजेच टीचर पोलीस फार्मर एक्सेक्ट्रा आणि वेगवेगळ्या प्रकारचे असू शकतात सेकंड पहा प्लेस प्लेस म्हणजे ठिकाण एक्झाम्पल म्हणून आपण फक्त या ठिकाणी पार्क पुणे असं घेतलेले आहेत आणखीन आपण वेगळे एक्झाम्पल्स घेऊ शकतो नेक्स्ट पहा ऑब्जेक्ट म्हणजे वस्तू कार बुक देन आयडिया हॅपीनेस किंवा ऑनेस्ट सॅड ओके अशा पद्धतीने आता यांचा वाक्यात कसा उपयोग केला जातो जर समजा एखादा प्लेस असेल किंवा एखादा पर्सन असेल तर त्या संदर्भात वाक्यात कशा पद्धतीने उपयोग केला जातो पहा जर समजा व्यक्ती असेल तर हर्ष सिंग अ सॉंग हर्ष सिंग अ सॉंग हर्ष व्यक्तीचं नाव आहे वाक्यात कसा उपयोग केला गेला हर्ष सिंग अ सॉंग ओके आता वेगवेगळ्या प्रकारचे असे पर्सन्स असतात त्या संदर्भात ते आपण वाक्य घेऊ शकतो प्लेस घ्यायचं झालं तर महाराष्ट्र इज अ नाईस प्लेस अशा पद्धतीने आपण घेऊ शकतो ऑब्जेक्ट घेऊ शकतो आय हॅव अ कारी अशा पद्धतीने आपण ती वाक्य घेऊ शकतो सेकंड पहा सेकंड आहे प्रो नाउन प्रो नाउनचे डेफिनेशन काय आहे प्रो नाउन इज अ वर्ड दॅट इज यूज इन अ प्लेस ऑफ अ नाउन अ प्रोनाऊन इज अ वर्ड दॅट इज यूज इन प्लेस ऑफ अ नाउन म्हणजेच काय तर नामाऐवजी ज्या शब्दाचा वापर केला जातो त्या शब्दास प्रोनाऊन असे म्हणतात म्हणजे सर्वनाम असे म्हणतात प्रोनाऊन म्हणजेच काय तर सर्वनाम आता सर्वनामची नामची एक्झाम्पल्स कोणते आहेत पहा आय वी यू ही शी इट दे आता ह्या शब्दांचा वाक्यात कसा उपयोग केला जातो एक्झाम्पल म्हणून समजून घ्या जसं की समजा आय असेल आय एम बॉय वी असेल वी आर गुड फ्रेंड्स ओके यू असेल यू आर अ गुड बॉय ही असेल ही इज माय फ्रेंड शी असेल शी इज ब्युटिफुल गर्ल इट असेल ओके इट इज अ जर दे असेल तर दे ऑल दे ऑल लव्ह इज टू अदर अशा वेगवेगळ्या पद्धतीने आपण त्या शब्दांचा वापर वाक्यामध्ये करू शकतो ओके म्हणून तुम्हाला सुरुवातीला सांगितलं डिटेल्स समजून घ्यायचे असेल तर डिस्क्रिप्शन मध्ये ते लिंक दिली जाईल त्या लिंकवर तुम्ही क्लिक करून ती संपूर्ण माहिती स्टेप बाय स्टेप पाहू शकता आपण शॉर्टमध्ये घेतोय फक्त ओके नेक्स्ट पाथर्ड नंबर ॲडजेक्टिव्ह थर्ड नंबरचा जो काही आपला प्रकार आहे तो आहे ऍडजेक्टिव्ह ऍडजेक्टिव्ह म्हणजेच काय तर विशेषण मराठीमध्ये डेफिनेशन पहा अँड ऍडजेक्टिव्ह अँड ऍडजेक्टिव्ह इज अ वर्ड विच टेल समथिंग मोर अबाउट अ नाउन ऑर प्रोनाऊन अँड ऍडजेक्टिव्ह इज अ वर्ड विच टेल समथिंग मोर अबाउट अ नाउन ऑर प्रोनाऊन म्हणजेच नामाबद्दल किंवा सर्व नामाबद्दल विशेष माहिती सांगणाऱ्या शब्दास विशेषण असे म्हणतात आता हे शब्द कोणते असतात तर पहा ब्रेव गुड वन मेनी स्मॉल हॅपी लार्ज ओज माय फर्स्ट अशा पद्धतीने हे शब्द आहेत आता हे शब्द वाक्यात कसे वापरले जातात एक्झाम्पल म्हणून आपण घेऊ शकतो आता समजा या ठिकाणी ब्रेव आहे अ ब्रेव मॅन अ गुड मॅन बरोबर अशा पद्धतीने याचा प्रत्यक्ष वापर केला जात असतो मेनी फ्लावर्स आय एम हॅपी बरोबर असे जे काही शब्द आहेत त्या शब्दांचा प्रत्यक्ष वाक्यामध्ये वापर केला जातो ठीक आहे नेक्स्ट पहा फोर नंबर फोर नंबर आहे वर्ब व्हर्ब म्हणजेच काय काही आयडिया कोणाला सांगता येईल का वर्ब म्हणजे समजून घ्या अ वर्ड इन्फॉर्मेशन अबाउट अँड ऍक्शन ऑफ द सब्जेक्ट इज कॉल्ड अ वर्ब अ वर्ड विच गिव इन्फॉर्मेशन अबाउट अँड ऍक्शन ऑफ द सब्जेक्ट इज कॉल्ड अ वर्ब ज्या शब्दांमधून कर्त्याची जी क्रिया होत असते त्या क्रियेबद्दल किंवा कृतीबद्दल कृती व्यक्त होत असते कृती किंवा क्रिये क्रिया वे, व्यक्त करण्याच्या दृष्टिकोनाने जे शब्द वापरले जात असतात त्या शब्दास या ठिकाणी आपण म्हणत असतो क्रियादर्शक शब्द किंवा क्रियापद असं म्हटलं जात आता क्रियादर्शक शब्द किंवा ऍक्शन वर्ड कोणते तर पहा या ठिकाणी जे काही शो केलेले आहेत ते आहेत ऍक्शन वर्ड रन राईट स्पीक सी रीड वॉक सिंग ड्रॉ प्ले जंप स्विम बेक क्राय गो ते आहेत ऍक्शन वर्ड ऍक्शन क्रिया दर्शक शब्द ओके कृती दर्शक शब्द याचा वाक्यात कसा उपयोग केला जातो समजा आपण पहिला घेतला रन रन म्हणजेच काय रन म्हणजेच धावणे ओके तर आपण घेऊ शकतो हर्ष रन आ, हर्ष रन फास्ट शी इज राईट ओके स्पीक व्हेरी लाउडली अशा पद्धतीने आपण ते शब्द जे आहे त्या शब्दांचा वापर प्रत्यक्ष वाक्यामध्ये करू शकतो लकीली हि वॉज सक्सेसफुल लकीली ही वॉज सक्सेसफुल दे जम्प लॉंग आर गुड स्विमर असे जे शब्द असतात त्या शब्दांचा आपण वाक्यात उपयोग करत असतो नेक्स्ट पहा फाईव्ह नंबर फाय नंबर आहे ऍडव्हर्बव्हर्ब म्हणजे आपल्याला कदाचित माहिती असेलच ऍडव्हर्ब म्हणजेच क्रियाविशेषण क्रियाविशेषण याची जी डेफिनेशन आहे ती समजून घ्या अर्ड्स विच टू द मीनिंग ऑफ वर्ब एडजेक्टिव और अदर एडवर्ब इज कॉल्ड एन एडवर्ब समथिंग टू द मीनिंग ऑफ वर्ब एडजेक्टिव अदर एडवर्ब इज कॉल्ड एन एडवर्ब आता हे जी कहीं डेफिनेशन है मराठी समझ क्रियाल विशेषण कि दुसर क्रिए विशेषणा बदल अधिक माहिती सांगणारे जे शब्द असतात त्या क्रिया क्रियाविशेषण असे म्हणतात आता शब्द कोणते असतात पहा तर या ठिकाणी शब्द दिलेले आहेत फास्ट लाऊडली हार्ड ऑलवेज व्हेरी क्वाईट सॉफ्टली क्विकली इमिडिएटली आणखीन बरेच शब्द आहेत मग या शब्दांचा वाक्यात कसा उपयोग केला जातो तर आपण ते काही वाक्यांच्या मदतीने समजून घेऊ समजा या ठिकाणी फास्ट हा शब्द आहे तर आपण त्याचा वाक्यात उपयोग करू शकतो हर्ष वॉक फास्ट हर्ष वॉक वॉक फास्ट वॉक तो चालतोय परंतु कसा चालतोय फास्ट म्हणजे जी काय क्रिया होत असते जी कृती होत असते त्या कृतीबद्दल किंवा क्रियेबद्दल विशेष माहिती सांगणारे हे जे शब्द असतात त्या शब्दांची माहिती आपल्याला त्या वाक्याच्या मदतीने समजायला मिळत असते हर्ष वॉक फास्ट हर्ष चालतोय परंतु कसा चालतोय फास्ट चालतोय कसा चालतोय फास्ट ओके शी इज mm -hmm. स्पीक लाउडली ते मोठ्याने बोलतायत आय वर्क हार्ड म्हणजेच मी खूप मेहनत करतो अशा पद्धतीने आपण या शब्दांचा प्रत्यक्ष वाक्यात उपयोग करू शकतो नेक्स्ट पहा सिक्स नंबर प्री प्रीपोजिशन प्री म्हणजेच काय शब्दयोगी अव्यय शब्दयोगी अव्यय त्याची व्याख्या आहे प्री पोजिशन इज अ वर्ड विच इज यूज विथ अ नाउन ऑर प्रोनाऊन टू शो इट्स रिलेशन टू अदर थिंग ऑर पर्सन इन द सेंटेन्स अ प्री पोझिशन पोझिशन म्हणजेच थोडक्यात ठिकाण व्यक्त करण्याच्या दृष्टिकोनाने इज अ वर्ड विच इज यूज जे शब्द वापरले जातात नामा ऐवजी किंवा सर्व नामा ऐवजी टू शो इट्स रिलेशन टू अदर थिंग ऑर पर्सन इन द सेंटेन्स तर नाम किंवा सर्व नाम यांचा त्याच वाक्यातील दुसऱ्या शब्दांचा संबंध दाखवणारे अथवा शब्दसमवास आपण शब्दयोगी अव्यय असे म्हणत असतो आता हे शब्दयोगी अव्यय कोणते असतात पहा इन ऑन नियर अंडर बिहाइंड इन फ्रंट ऑफ इन टू टॉम आर टू आणि बरेच शब्द आहेत एक्सेक्ट्रा ओके आता याचा वाक्यांमध्ये कसा उपयोग केला जातो तर समजा इन आहे एखादी वस्तू खोक्यात असते बघा आता खोक्यात असणाऱ्या वस्तूंना आपण काय म्हणत असतो की ती वस्तू बॉक्समध्ये आहे ओके मग आपण ते कसं म्हणू शकतो इंग्लिशमध्ये तर त्या ठिकाणी इन या शब्दाचा वापर केला जातो तो कसा तर ह्या पद्धतीने बघा आपण अगदी व्यवस्थित पद्धतीने ते समजून घेऊ घेत असतो त्यासाठी समजा इन हा जो काही शब्द आहे त्यासाठी आपण वापरू शकतो द बॉल इज इन द बॉक्स अदरवाइज जी काही वस्तू असेल ऑब्जेक्ट असेल ते दर्शवत असताना किंवा ते सांगत असताना आपण सांगू शकतो या पद्धतीने द बॉल इज इन द बॉक्स आता मी चेंडूचं उदाहरण घेतला द बॉल इज इन द बॉक्स की मी त्या खोक्यामध्ये एक चेंडू आहे द बॉल इज इन द बॉक्स समजा तो चेंडू खोक्यावर आहे खोक्यावर आहे तेव्हा आपण कसं म्हणू शकतो द बॉल इज ऑन द बॉक्स द बॉल इज ऑन द बॉक्स म्हणजे चेंडू खोक्यावर आहे ओके हो खाली असेल खाली हा तेव्हा आपण काय म्हणू शकतो हा जो या ठिकाणी अंडर दिलेला आहे त्याचा आपण वापर करू शकतो द बॉल इज अंडर द बॉक्स नियर असेल तर नियर म्हणजे जवळ द बॉल इज नियर द बॉक्स बिहाइंड असेल पाठीमागे द बॉल इज बिहाइंड द बॉक्स पुढे असेल समोर असेल द बॉल इज इन फ्रंट ऑफ द बॉक्स ओके okay. अशा पद्धतीने हे जे काही शब्द आहेत त्या शब्दांचा आपण वापर करू शकतो नेक्स्ट पहा सेव्हन नंबर कंजंक्शन कंजंक्शन म्हणजेच काय कदाचित आपल्याला माहिती असेल मराठीमध्ये त्याचा अर्थ आहे उभयान्वयी अव्यय ओभ्यान्वयी अव्यय ओभयान्वयी अव्ययची व्याख्या आहे अ कंजंक्शन इज अ वर्ड दॅट जॉइन्स वर्ड्स प्रेजेस क्लॉजेस ऑर सेंटेन्सेस ऑफ द इम्पॉर्टन्स म्हणजेच दोन समान दर्जाच्या शब्दांना वाक्यांना उपवाक्यांना जोडणारे जे शब्द असतात त्या शब्दांना उभयान्वयी अव्यय असे म्हणतात आता दोन प्रेजेस असतील दोन वाक्य असतील त्यांना जोडणारे शब्द कोणते असतात तर अँड बिफोर सच दॅट नॉर एट इफ बोथ अँड बट एक्सेक्स्ट्रा ह्या प्रकारचे वाक्य असतात ह्या प्रकारचे शब्द असतात मग हे शब्द वाक्य कसे जोडतात तर पहा समजा अँड या शब्दाचा आपण विचार केला तर या ठिकाणी अँड या शब्दाचा वापर कशा पद्धतीने केला जातो वाक्यामध्ये त्यासाठी उदाहरण ऐका व्यवस्थित समजून घ्या द मेटल बॉल इज स्मॉल द मेटल बॉल इज स्मॉल अँड अँड हेवी स्मॉल अँड हेवी धातूचा चेंडू लहान आणि जड अशा पद्धतीने ते वाक्य जोडले जात असतात सेकंड पहा रवींद्रनाथ टागोर व्हॉझ बोथ अ पोयट अँड फिलॉसॉफर रवींद्रनाथ टागोर वॉज बोथ अ पोयट अँड फिलॉसॉफर ते दोन्ही पण होते पण होते आणि काय होते ओके म्हणजे okay? दोन वाक्यांना जोडणारे शब्द असतात जसे की चिकन हॅव विंग्स चिकन हॅव विंग्ज बट दे कॅन नॉट फ्लाय चिकन हॅव विंग्स बट दे कॅन नॉट फ्लाय ओके नेक्स्ट एट नंबर लास्ट इंटरजेक्शन इंटरजेक्शन म्हणजेच केवल प्रयोगी अव्यय केवल प्रयोगी अव्यय डेफिनेशन आहे द वर्ड्स दॅट एक्सप्रेस सडन फिलिंग ऑफ जॉय आर पेन कॉल्ड इंटरजेक्शन म्हणजेच जे शब्द आनंद दुःख किंवा वेदना इत्यादी भावन, भावना भावना व्यक्त करण्यासाठी वापरले जातात उच्चारले जातात त्यास केवल प्रयोगी अव्यय असे म्हणतात आता ते शब्द कोणते आहेत पहा आहा अलाज हॅलो औच वाव ओके हरी हाय ह्या प्रकारचे हे शब्द आहेत या शब्दांचा वाक्यात कसा वापर केला जातो कदाचित तुम्ही ऐकले असतील बरेच जे काही शब्द आहेत ते शब्द वापरले जात असतात त्यात आपण काही शब्दांचा वापर कसा केला जातो ते आपण थोडक्यात समजून घेऊ हो। जस की एखाद्या व्यक्तीचं लक्ष अट्रॅक्ट करायचं असेल तर हाय म्हटलं जात हाय युवराज म्हणजेच त्याला अट्रॅक्ट केलं आणि स्वतःचं नाव सांगितलं हरी वी हॅव ओन द मॅच हरी हॅव ओन द मॅच ओके आउच माय हँड इज पेनिंग अ लॉट आउच माय हँड इज पेनिंग अ लॉट ओके okay? म्हणजे या पद्धतीने जसं की हॅलो हॅलो माय नेम इज युवराज अशा पद्धतीने आपण काय करत असतो त्या वाक्यामध्ये या शब्दांचा वापर करत असतो तर मित्रांनो आपण या ठिकाणी ऍनिमेशनच्या माध्यमातून पार्ट्स ऑफ पिच याच्यावर आधारित काही उदाहरण समजून घेतले त्याच त्याचबरोबर अनिमेशनच्या माध्यमातून आपण त्याची व्याख्या त्याच्याशी रिलेटेड असणारे शब्द आणि ओरली एक दोन आपण उदाहरण समजून घेतलेत जर आपल्याला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करून अधिकाधिक शेअर करा ठीक आहे अशाच प्रकारच्या माहितीवर आधारित आपण व्हिडिओमधून पुन्हा लवकरात लवकर भेटूया तोपर्यंत टेक केअर बाय बाय